वाशीच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात लिंगायत समाजाचे आंदोलन. लिंगायत समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास हे स्वतंत्र महामंडळ स्थापन करण्यासाठी लिंगायत समाजाच्या वतीने वाशी येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात आंदोलन करण्यात आले. लिंगायत समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळाचे स्वतंत्र महामंडळ स्थापन करणे, महामंडळास अधिकृत भागभांडवल 500 कोटी इतकी रक्कम निर्धारित करणे, लिंगायत आर्थिक विकास महामंडळाचा लाभ सरसकट लिंगायत समाजाला देणे अशा विविध मागण्यांसाठी लिंगायत समाजाने आंदोलन केले. Amol Kamble, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.